सांगली शहरासह जिल्ह्यात भाजपला चांगला प्रतिसाद आहे. सर्वसामान्य मतदारांची मोदींच्या पाठीशी राहण्याची भूमिका आहे. मी संपर्क ठेवणारा कार्यकर्ता असल्याने मला जिल्ह्याचा विकास साधता आला आणि या जोरावर मोठ्या मताधिक्याने विजयाची हॅट्रिक साधू, असा विश्वास भाजपचे उमेदवार संजय काका पाटील यांनी व्यक्त केला आहे. आज पावणे पाच पासून संजय काका यांनी प्रचारास सुरुवात केली. यामध्ये अनेक गार्डनमध्ये जाऊन मॉर्निंग ग्रुप सदस्य, नाश्ता सेंटरमधील ग्राहक, कॉलेजमधील तरुण तरुणी, ज्येष्ठ नागरिक, खेळाडू, स्विमिंगपटू यांच्याशी संवाद साधला. यावेळी शिवाजी डोंगरे, युवराज बावडेकर, विक्रम सावर्डेकर, युवा नेते कुकडे, विनायक सिंहासने, शैलेश पवार, श्रीकांत वाघमोडे, दरिबा बंडगर आदी उपस्थित होते. याप्रसंगी आपण दहा वर्षात विकासच केला नसल्याचा आरोप विरोधक करीत असल्याबाबत काकांना छेडले असता त्यांनी शहाण्या माणसांना उत्तरे द्यायची असतात असा उपहासक टोला लगावला.
हा काका, आज सकाळपासून तुमचा दौरा चालू आहे, कशा पद्धतीनं तुम्हाला प्रतिसाद आहे आणि काय अं, वाटतंय तुम्हाला?
सकाळी आम्ही साधारण पावणे पाच वाजल्यापासून आत्तापर्यंत मॉर्निंग वॉक करणारे काही ग्रुप आम्ही भेटलो. अतिशय चांगला प्रतिसाद आहे. लोकांची प्रामाणिक भूमिका मोदी साहेबांच्या पाठीशी राहण्याची यामध्ये दिसून आली. मी संपर्क ठेवणारा कार्यकर्ता आहे. पक्षानं तिसऱ्यांदा मला उमेदवारी दिलेली आहे आणि मोठ्या मताधिक्यानं या सर्वांच्या आशीर्वादानं मला ही हॅट्रिक साधता येईल.
काका, सांगली जिल्ह्यात फिरताय, सांगली जिल्ह्यातलं कसं वातावरण आहे?
वातावरण चांगलं आहे आणि हे निश्चितपणानं आपणाला चार तारखेला रिझल्टच्या दिवशी दिसून येईल.
काका, चंद्रहार पाटील असतील, विशाल पाटील असतील, काल प्रकाशांना शेंडगे असतील, ते म्हणतात की तुम्ही पाच वर्षात काही विकास केला नाही, जतला मी जिथवर पाणी नेले ति त्याच्या पुढे काय झालेलं नाही, तर काय सांगाल तुम्ही?
आता शहाण्या माणसाला उत्तर द्यायची असतात.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.